नमस्कार मंडळी, Puneri Smita यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला स्पेशल गावाकडचा बेत चाखण्यासाठी पी सी एम सीमधील काळजेवाडी येथे घेऊन आलेले आहे हॉटेल जगदंबला. तर आज संडेमुळे एवढी तुफान गर्दी आहे ना, सगळं पार्किंग फुल आहे आणि तुम्हाला जिकडे बघावं तिकडे गाड्याच दिसणार आहेत. आणि आतमध्ये आल्यावर पण तुम्हाला दिसेलच की किती गर्दीने सगळं भरलेलं आहे. चला आता जाऊया आतमध्ये. नॉनव्हेज तर स्पेशल भेटतंच, पण इथली स्पेशल व्हेज थाळी सुद्धा खाण्यासारखी आहे, ती तुम्हाला आतमध्ये गेल्यावर कळेलच. चला, खूप सुंदर असं एंट्रन्स आहे, पाहू शकता अगदी छान वातावरणात आम्ही बसलेलो आहे. पाठीमागं सुंदर असं वावर आहे, छान हवा खेळतीये आणि आपण आहे hotel jagdamb jagdamb येथे. तर आपल्यासोबत हॉटेल जगदंबचे ओनर आहे. तर सर तुमचं नाव आणि मॅडम तुमचं नाव?
प्रियंका सागर काळजे.
काळजी सागर हरिभाऊ.
ओके, तर सर मी खूप ऐकलं होतं हॉटेलबद्दल, तर कशी सुरुवात झाली आणि काय मनात आलं तुमच्या हॉटेल सुरू करण्यामागचं कारण?
हॉटेल तर तसं आम्ही म- हॉटेलचं नव्हतंच आमचं, पहिलं चहाचं आणि मिसळचं होतं.
ओके,
अं, ते तर मिसळ आमची फेमस झाली. मग एक च- अशा चर्चा चर्चेत मग हॉटेलचं इथं जागा होती आपली, मग छोटंसं आपलं गवताचं आम्ही स्टार्ट केलं होतं पहिलं. मॅडम तर सुरुवाती पण तेच बनवतात सगळं.
अरे वा,
मग दोन हजार सतरामध्ये आम्ही ते गवताचं चालू केलं.
हां
मग हळूहळू डेव्हलप करत आता एवढं झालं आमचं.
ओके. मी ॲक्च्युली तुमच्या मेनू कार्डमध्ये फोटो बघितला होता, ते तुमचं सगळ्यात पहिलं आहे का?
हो, तेच. हो, पहिलं आहे ते आमचं.
म्हणजे अगदी छोटंसं घर, एकदम अगदी छोटं होतं,
हो.
एकदम
सारवलेलं असं मला
हो,
सारवलेलं.
वाटतंय, गवताचं आणि सारवलेलं, त्याच्यातून एवढी मोठी म्हणजे तुम्ही उभं केलंय, खरंच मानायला पाहिजे.
गवताच.
तर तुमच्या इथली स्पेशालिटी काय आहे?
आमच्या इथे मटन थाळी, चिकन थाळी, masswadi thali, आळूवडी, कोथिंबीर वडी, मटन खारं, चिकन खारं, फिश पण असतात आपल्याकडे, खेकडा, पॉपलेट फ्राय, सुरमई, अं, अजून बांगडा, चिलापी, वाम, सो सर्वच आहे आणि सगळं घरगुती मसाल्यामध्ये मिळतात.
अरे वा, ओके, म्हणजे सर्वच आहे. ओके, आणि अरे वा, खूपच छान. आणि मी आल्यापासून पाहते ताई किचनमध्ये स्वतः जातीने लक्ष घालतात, स्वतः बनवतायत, दादा सर्व करतायत सगळ्यांना.
हो.
म्हणजे अगदी घरात आपण जसं एकजुटीने काम करतो तशा या जोडप्यांनी मस्तपैकी हे काम केलेलं आहे. ताई तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे एवढ्या वर्षाचा?
पहिले तर आम्ही दोघांनीच हॉटेलमध्ये काम करत होतो. किचनमध्ये मी स्वतः करत होते सगळं. आत्ता पण रस्सा, मटन, चिकन स्वतः मी बॉईल करते.
अरे वा, मस्त.
दिवसभर म्हणजे जे कस्टमरचे ऑर्डर पण मी मारते.
भांडे तेच धुवायचे,
म्हणजे पहिले स्टार्टिंगला आम्हीच करायचो सगळं घरीच.
सगळं म्हणजे ए टू झेड, कुणीच कामाला नव्हतं तुमच्याकडे.
हो, कोणीच नव्हतं स्टार्टिंगला.
सर्व्हिस पण मीच करायचो, वेटर नव्हते, आम्ही दोघच होतो.
सर्व्हिस पण ते करायचे.
म्हणजे एवढे सुरुवातीपासून इथपर्यंत येणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
दोघंच आम्ही करायचो. आठ वर्षात म्हणजे पहिले एक दोन वर्ष तर कस्टमरचा रिस्पॉन्स नव्हता. दोन वर्षानंतर खूप कस्टमर, आम्हाला उरकत नाही एवढे कस्टमर आहे.
आणि आता पण पाहते मी आल्यापासून चालूच आहे, टेबलवर टेबल जात आहेत नुसते.
हम्म. हा,
आणि ताई तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं बी सी ए झालं.
अरे वा, बी सी ए झालंय.
हम्म.
आणि दादा तुमचं?
नववी.
हम्म.
बापरे, नववी आणि बी सी एस कॉम्बिनेशन आहे, कसं काय जुळलं?
<laughs> आमचं लव्ह मॅरेज आहे.
वा, बघा जर ठरवलं ना तर माणूस म्हणजे खरंच जोडी आहे ना काय करू शकते ना, ह्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. जर एकमेकांची छान अशी तुम्हाला साथ असेल तर खरंच.
आणि दादा जर इथपर्यंत यायचं तिथला इथला ॲड्रेस काय?
अं, काळजेवाडी, charholi Budruk.
हम्म. काळजेवाडी, charholi Budruk.
charholi Budruk.
Okay. आणि टायमिंग काय हॉटेलचं आपल्या?
अकरा ते पाच. तसं दिवसभर चालू असतंय, दिवसभर चालू, रात्री अकरा.
हम्म. म्हणजे सकाळी अकरा ते संध्याकाळी रात्री अकरापर्यंत, म्हणजे कंटिन्यू चालू असतं. तुम्ही कधीही या, काही टेन्शन नाही, मस्त तुम्हाला chulivarcha
हो,
गुगल मॅपवर पण आहे.
jevan भेटणार आहे.
गुगलवर.
आणि मी डिटेल सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, स्क्रीनवरती पण तुम्हाला आता ॲड्रेस दिसत असेल, तर नक्की या आणि जेवणाचा छान असा वावराच्या ठिकाणी आस्वाद घ्या. ताई, किती वर्षापासून बनवताय? आठ वर्ष. आठ वर्षापासूनची ही हा प्रवास आहे आणि तो इथपर्यंत, ह्या गर्दीपर्यंत मी तुम्हाला दाखवलंच असेल, पोहोचलेला आहे. ताई, किती वर्षापासून काम करताय?
आठ वर्ष झालं मला.
अरे वा, आठ वर्षापासून भाकरी.
हो.
आणि मस्त पातळ भाकरी दिसत आहेत तुमच्या एकदम. पाहू शकता तुम्ही, एकदम पातळ अशा भाकरी आहेत, चुरून खायला मस्त मजा येणार आहे.
दिवसानिमित्ताने आमच्या मित्रांनी खरं तर मस्त तीस चाळीस जणांना इथं जगदंबाला आणलं. खरं तर जायचं दुसरीकडे प्लॅन होता, पण तेजस म्हणला नाही, आपल्याला जगदंबालाच जायचंय. जगदंबचं इथं जेवण आहे, हे एक नंबर जेवण आहे. आणि आमचा मित्र शिवेक तळेकर तो दर आठवड्याला आठवड्यातून एकदा ते दोनदा तरी इथं चिकन फ्राय खायला येतो म्हणजे येतोच. आणि त्याला चिकन आणि इथली लापशी आणि बॉब्या, तर तो मागू मागू बॉब्या मागत होता ते रस्त्यात टाकून खायला. तर.
लोकल आहे. आम्ही इकडं अ, सर्वजण सारखी व्हिजिट करत जातो. अ, इकडची स्पेशालिटी म्हणजे थाळी. इथं मटन थाळी एकदम खूप छान भेटती. मग इकडं आपण असं सीनरी, आता आपण जेवताना समोर सीनरी बघू शकतो. असं पूर्ण असं एकदम नाईस आणि चांगलं छान वातावरण आहे.
वजडी खूप छान आहे, टेस्टी आहे.
आणि ह्या आधी आले होते हॉटेलला जेवायला जगदंबाला?
आणि हो, बऱ्याच वेळा आले होते.
बऱ्याचदा आले.
हो, खूप छान आहे.
मग कसं वाटतं जेवण इथलं?
आम्ही व्हेज खायला आलेलो आहे आणि अ, खूप सुंदर टेस्ट आहे सगळ्या जेवणाची.
स्पेशल नॉनव्हेज हॉटेल असलं तरी इथं व्हेज चांगलं भेटतं.
तर मंडळी, इथं तुम्ही पाहू शकता यांचं व्हेजसाठी सेपरेट असं त्यांनी हॉटेल बनवलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला गावाकडच्या सगळ्या गोष्टींचा फील इथे येऊन तुम्हाला घेता येणार आहे. जर तुम्ही पी सी एम सी कर असाल तुमच्यासाठी खूप जवळ आहे, आणि जर पुण्यात प्रॉपर राहत असाल तर त्यांच्यासाठी पण थोडंसं यायचंय आणि ह्या सगळ्याचा मस्त एक्सपिरियन्स करायचा. इथे बघा छान अशी गाई आहे तर आजोबा नेहमी इथेच असते काही?
हा, इथं जा.
आणि मग जे लोक जेवायला येतात त्यांना पण हे सगळं पाहायला भेटतं,
पा मजा पा मजा वाटते त्यांना.
छान वाटतं. जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी म्हणजे आता शहरातलं वर वर्दळीत सध्या नसतात ह्या सगळ्या गोष्टी, तर त्या
म्हणजे सगळे त्या वासरापाशी गायपाशी येतात.
सगळी मुलं छान अशा गौऱ्या थापल्या जात आहेत. जर तुम्हाला गावाबद्दल थोडी माहिती असेल तर त्यांना माहिती असेल, ज्यांनी गाव कधी बघितलेलं नाही, गाव कसं असतं माहिती नाही त्यांच्यासाठी. तर हे असं अं, काय असतं ताई, हे शेण म्हणतात ना, तर ह्या शेणाच्या गौऱ्या बनवल्या जातात आणि ते इथे थापल्या जातात, बरोबर?
हा हा.
तर मग हे तुम्ही रोज करता का कसं असतं?
रोज दररोज.
दररोज करायचं. आणि ह्या गौऱ्यांचं नंतर काय करता?
हा. आता होळी आहे ना, शिमगा, त्याला पाच तरी आपल्या हाताने हात जळावा.
होळी. हा, अरे वा. आणि जे तुम्ही भाकरी बनवल्या जातात तिथं जेवणासाठी, तर त्याच्यासाठी पण ह्या गौऱ्या वापरतात?
हा ते हा.
हा. तर मग चूल जे असती, चुली चुलीसाठी पण ते जाळ करण्यासाठी ह्या सगळ्या गौऱ्या इथे वापरल्या जातात आणि सगळं काही इथेच बनवलं जातं. आणि इथे तुम्ही पाहू शकता एक छान ब्लॅक डॉग आहे.
सकाळपासून ह्याला काही नियोजन होतं शरीराला अन्न.
हा, निर्जन होतं, बरोबर.
हा, नियोजन होतं. हा.
आणि इथे बघा छोटीशी वासरू पण आहे, छोटस, खूप गोड आहे. व्हेजच्या किचन मध्ये, तर किचन मध्ये काय काय बनलेलं आहे बघू आपण. वाव, हे बघा मस्त अशी मासवडी बनवलेली आहे. जर प्युअर व्हेजिटेरियन असाल तुम्ही तर तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे मासवडीचा. बघा मस्त मोठी अशी मासवडी आहे, त्याच्यामध्ये छानसं सारण आहे. व्हेजिटेरियन लोकांसाठीचा बेस्ट ऑप्शन आहे हा मासवडीचा रस्सा. वा, मस्त मासवडीचा तर्री आलेला रस्सा आहे. इकडे राईस राईस बनतोय. तर मंडळी हा आहे प्युअर व्हेजचा मेनू कार्ड. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी वेगळे स्टार्टर आहेत. पालक पालकची भाजी, घोसाळ्याची भजी, पालकाची भजी, कांदा भजी हे तर आपण नेहमी खातो, पण घोसाळा पालक एकदम वेगळं, सुकी मासवडी, नाचणीचे पापड, नाचणीच्या बॉबी, हे सर्व. याशिवाय उपवासाचे पदार्थ सुद्धा इथे आहेत सर्व. उपवासाची थाळी सुद्धा आहे, ती दोनशे रुपयात आहे. आणि इथे भाज्यांमध्ये तुम्ही पाहू शकता कारल्याची भाजी, मटकी, उडदाची आमटी, राजमा भाजी, म्हणजे अगदी घरगुती भाज्या तुम्हाला इथे आल्यावर चाखता येणार आहेत. आणि स्पेशल यांची masswadi thali फक्त दोनशे रुपये. आणि shinguli thali म्हणजे जे हुलग्याच्या पिठाची बनवलेली असते शिंगोळी, जी खूप जास्त पौष्टिक असते, ती थाळी दोनशे रुपयाला. आणि ही थाळी शक्यतो तुम्हाला जास्त कुठे मिळणार नाही. सर अशा प्रकारे हा व्हेजचा मेनू कार्ड आहे. व्हेजसाठी पण बरेचसे ऑप्शन आहेत इथे. ह्यांची मासवडी स्पेशल थाळी माझ्यासमोर आलेली आहे. तर आता आपण ट्राय करून बघूया कशी लागते. आणि आता सगळ्यात आधी थाळीमध्ये काय काय, थाळीमध्ये मस्तपैकी तुम्हाला झणझणीत असा रस्सा मिळणार आहे, मासवड्या मिळणार आहेत, त्यानंतर ह्या दोन टाईपच्या चटण्या आहेत, त्यानंतर इथे स्पेशल जवसाची चटणी सुद्धा आहे बरं का, जवसाची चटणी. छान अशी बाजरीची अशी मोठी भाकरी आहे, तुम्ही पाहू शकता साईज. आणि यांनी मस्त असं तूप लावून दिलेलं आहे. मस्त बाजरीची भाकरी आहे आणि छान असा पापड सुद्धा दिलेला आहे. चला ट्राय करूया थाळी. ठीक आहे.
हम्म. वा, अगदी घरगुती पद्धतीची भाजी लागते, एकच नंबर, जास्त झणझणीत नाहीये. आणि थोडीशी मासवडी आहे ना, थोडीशी अशी कट करायची याच्यासोबत आणि मग खायची. मग थाळीची मजा एकच नंबर. हम्म. व्हेजवाल्यांसाठी बेस्ट ऑप्शन. आता मासवडी खाऊन बघूया कशी लागते. तर मासवडीमध्ये वरतून छान खोबऱ्याचं त्यांनी खोबरं किसलेलं टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये छान असं कूट, असं छान असं सारण आहे याच्यामध्ये आणि बेसनची वडी आहे. टेस्ट करूया आता कशी लागते. हम्म. आणि ह्याच्यामध्ये पांढरे तीळ सुद्धा आहेत, त्याची पण खूप छान छान अशी टेस्ट येते, जास्त तिखट नाही आहे टेस्टला, मस्त आहे. आणि तुम्हाला झणझणीत आवडत असेल ना तर बेस्ट ऑप्शन इथं दोन टाईपच्या चटण्या दिलेल्या आहेत, त्या ट्राय करू. हम्म. ही आंबटसर अशी चटणी आहे आणि थोडी तिखट, आंबट आणि तिखटचं कॉम्बिनेशन. ही जी आहे ती व्हाईट चटणी आहे, मस्त. आणि ही जी रेग्युलर आपल्या घरामध्ये असते तशी रेड चटणी, लाल मिरचीचा ठेचा. हे पण चांगली झणझणीत आहे, म्हणजे मासवडी झणझणीत नाही आहे, पण जर तुम्हाला तिखट हवं असेल तर मस्त. आणि सोबत जवसाची चटणी सुद्धा. हम्म. हे सर्व आपल्याला गावाकडे गेल्यावर स्पेशली सगळं खायला भेटतं. हम्म. छान आहे जवस पण, म्हणजे जवस हे खूप आ- आरोग्यदायक असतं आपल्या शरीरासाठी. तर असं जेवणामध्ये हे जर समाविष्ट केलं ना रोजच्या, तर आपण खूप निरोगी राहतो. जवसाची चटणी मस्तपैकी खाल्लीच पाहिजे आणि मलाही पर्सनली खूप आवडते. तर मंडळी, जगदंबच्या स्पेशल असं सर्व आपल्यासमोर आलेलं आहे जेवणामध्ये आणि आपल्यासोबत स्वतः ताई आहेत. तर नमस्ते ताई. तर ताई, अ, थाळ्यांबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
ही मटन थाळी आहे. मटन फ्राय, रस्सा, मटन आळणी, अंडा करी, लापशी, सुकट, भाकरी, कांदा लिंबू.
अरे वा, म्हणजे ही लापशी आहे ताई.
हो.
मी इतका वेळ समजते आळणी भात हा. <laughs> ओके, आणि बॉबी पण दिसते इथं. अरे वा, मस्त. तर ही झाली. त्यानंतर ह्याची किंमत काय?
तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस.
एका व्यक्तीसाठी अनलिमिटेड आहे. भाकरी, राईस, रस्सा.
हो, भा- भाकरी, राईस आणि रस्सा आणि आता ही थाळी कोणती आहे?
रस्सा. ही थाळी चिकन थाळी आहे.
चिकन थाळी आहे. तर चिकन थाळी,
चिकनचे पीस, रस्सा, चिकन सूप, एक करी, लापशी, सुकट, कांदा लिंबू, बॉबी, राईस.
अंडा आणि राईस. आणि ह्याची किंमत किती आहे?
ह्याची दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ रुपये. तर ताई, मी असं ऐकलंय की तुमची vajadi fry पण खूप जास्त लोक आवडीने खातात.
हो. नाही, आम्ही घरगुती मसाल्यांमध्येच बनवतो vajadi.
घरगुती मसाल्यांमध्ये. आणि vajadi फ्रायची काय किंमत आहे?
vajadi दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ओके, म्हणजे ही सेपरेट एक तुम्हाला भेटतात, थाळीमध्ये नसणार.
हां, सेपरेट नसतं.
जर तुम्ही vajadi प्रेमी असाल vajadi फ्रायचे, तर सेपरेट vajadi fry सुद्धा इथे मिळते, ते तुम्ही इथे येऊन ट्राय करू शकता. आणि इथे अजून chicken थाळी, चिकन फ्राय आणि इथे आहे मटन.
Chicken fry, मटन.
दोन्हीची किंमत किती आहे?
चिकन फ्राय दोनशे पन्नास रुपये आणि मटन फ्राय तीनशे पन्नास रुपये.
तीनशे पन्नास. आणि आळणी राईस?
आणि राईस दोनशे वीस रुपये.
हो.
तर मग एवढं सगळं इथे आहे आणि फक्त थाळी सिस्टीम आहे का आपण अलाकार्ट आहे ना?
नाही, तुम्ही हां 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 आमचं व्हेजसाठी वेगळं हॉटेल आहे, प्युअर व्हेज.
अलाकार्ट मेनू हां, तर व्हेज व्हेजमध्ये काय काय मेनू आहे स्पेशल
व्हेजमध्ये स्पेशल मासवडी आहे, shinguli thali आहे, जी हुलग्यां हुलग्याच्या पिठापासून बनवले.
पिठापासून जी मला वाटतं शक्यतो जास्त कुठे मिळत नसेल.
नाही ते.
ठीक आहे, तर ताईंनी आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते की सगळ्या थाळ्या टेस्टला नक्की कशा आहेत. तर मंडळी, थाळ्या आणि मस्तपैकी फ्राय इथे माझ्यासमोर आहे. तर मी सर्वात आधी सुरुवात करणार आहे vajadi fry. तर vajadi fry यांची खूप भारी असं ऐकलं. चला मस्त ताव मारूया आता. थोडीशी प्लेटमध्ये मी काढून घेते. हम्म, मस्त आहे, अगदी मीडियम टेस्ट आहे, जास्त तिखट नाही आहे, जास्त सपक पण नाही आहे, कमी तिखटसुद्धा नाही आहे. खूप छान टेस्ट आहे आणि घरगुती मसाले असल्यामुळे ना जबरदस्त लागतो. चला आता चिकन खाऊन बघूया. या चिकनचं पीस तुटत आलाय. वा, म्हणजे किती व्यवस्थित बॉईल झालंय तुम्ही पाहू शकता, अगदी व्यवस्थित निघतंय. हम्म, चिकन फ्राय पण मस्त आहे. आणि ह्यांचे एक मी ऑब्झर्व केलं, असं खूप जास्त झणझणीत असं तिखट नाही आहे, त्याच्यामुळे असं तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही खाल्ल्यानंतर. मटनचा पण मी हा बोनवाला पीस घेते आहे. तुम्ही पाहू शकता किती सहज निघतोय बोनपासून. थोडासा मसाला हम्म. आणि मटन, वा एक नंबर, एक नंबर मटन आहे. फ्रायची दोन्हीची टेस्ट छान आहे, मस्त कोथिंबीर वगैरे सर्व केलेली आहे, मसाले पण अगदी प्रॉपर आहेत, एक नंबर आवडलं मला. आता आपण थाळींकडे जाऊया. चला पाणी पाणी पिऊया. मस्त. आणि आता रस्सा, हम्म. छान आहे रस्सा. आणि फ्राय तर मी तुम्हाला खाऊन दाखवलं कसं आहे, सेम आहे जे प्लेटमध्ये आहे ते. आणि जर तुम्ही सेपरेट जास्त क्वांटिटी ऑर्डर करायचं असेल तर सेपरेट सुद्धा ऑर्डर करू शकता. तर इथे त्यांनी सुकट सुद्धा दिलेली आहे, आपण सुकट फ्राय खाऊन बघूया कशी लागते. वा, क्रिस्पी क्रिस्पी आहे अगदी, हम्म, कुरकुरीत आहे, मस्त आहे. आणि हां, अजून एक स्पेशालिटी म्हणजे आधी जुन्या काळात गावाला लग्न कार्यक्रम किंवा कोणतंही कार्य असलं की लापशी असायची, तर तीच लापशी त्यांनी थाळीमध्ये ठेवलेली आहे. मोस्टली सगळीकडे गुलाबजामुन वगैरे असतं, तर इथे लापशी त्यांनी ठेवलेली आहे. लापशी खाऊन बघूया आता आपण मस्त. हम्म. हम्म, मस्त गुळाचा छान फ्लेवर आहे आणि अगदी पौष्टिक असते बरं का मंडळी. त्याच्यामध्ये कसला पाक वगैरे नसतो, साखर नसती, गुळात बनवली जाते, त्याच्यामुळे त्याची पौष्टिकता अजून छान वाढते. तुपामध्ये फ्राय केली जाते, अगदी मस्त. तर मंडळी, आपल्यासोबत लहान मुलं येतात, म्हातारी माणसं येतात, वयस्कर मंडळी येतात, तर त्यांना तिखट खाल्लं जात नाही, तर त्यांच्यासाठीचा हा बेस्ट ऑप्शन म्हणजे आहे आळणी राईस. चला तो ट्राय करून बघूया आता.
तर मंडळी, इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही खूप छान भेटतं. शिवाय इथं भारतीय बैठक सुद्धा आहे, सिटिंग पण आहे, चेअर टेबल सुद्धा आहे. जर तुम्हाला अगदी वावराच्या शेजारी मस्त थंडगार हवेत जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, घरगुती पद्धतीचं जेवण करायचंय, तर इथे हॉटेल जगदंबला एकदा तरी नक्कीच या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. भेटूया परत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.